औंध कॉलेज समोरील चौक देतोय अपघाताला निमंत्रण. चौकामध्ये स्पीड ब्रेकर बसवण्याची नागरिकांची मागणी. औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील असणारा नवीन स्टँड भागातील कॉलेज समोरील चौक हा अपघाताला जणू काही निमंत्रणच देतोय की काय असं दिसत आहे. कारण गेल्या 8 दिवसांमध्ये चौकामध्ये 3 ते 4 अपघात घडले आहेत. त्या चौकामध्ये सातारामधून येणारी वाहने, गोपुज गावामधून येणारी वाहने, जायगाव गावामधून येणारी वाहने तसेच यमाई देवीचं दर्शन घेऊन येणारी वाहने येत असतात. परंतु त्या चौकामध्ये झालेल्या बांधकामामुळं कोणत्या वाहनाला नक्की कुठं जायचं आहे हे ड्रायव्हरच्या लक्षात येत नसल्यानं त्या ठिकाणी अपघात होत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी लवकरात लवकर स्पीड ब्रेकर बसवून दिशादर्शक फलक लावण्यात यावेत अशी मागणी औंध गावचे नागरिक करत आहेत. उद्या त्या ठिकाणी जीवितहानी झाल्यास जबाबदार कोण असा सवाल औंध गावचे नागरिक करत आहेत. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा औंध ग्रामपंचायत यांनी लवकरात लवकर दखल घेऊन यावर निर्णय घ्यावा अशी अपेक्षा औंध गावची जनता करत आहे. Khabar gavakdchi प्रतिनिधी ओंकार इंगळे, औंध. आमच्या Khabar gavakdchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.